Thane Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांची भेट घेतली. अगदी विद्यार्थी दशेपासून आपण राज ठाकरे यांच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत होतो. राज ठाकरे यांचं भाषण हे संपूर्ण देशाचं आकर्षणाचं बिंदू असतं आणि त्यामुळेच राज ठाकरे यांनी या निवडणुकीमध्ये आपल्याला जो पाठिंबा दिला त्याचा आपल्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असल्याचं देखील नरेश मस्के यांनी म्हटलं आहे. यावेळी श्री राज ठाकरे यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या समवेत अविनाश जाधव हे देखील उपस्थित होते. यावेळेस मराठी माणसाला दिल्लीमध्ये गेले म्हणून विसरू नका, मराठी माणसाचा आवाज दिल्लीमध्ये बुलंद करा, अशा सूचना केल्याचं देखील यावेळी श्री नरेश मस्के यांनी म्हटलं आहे. मराठी मातीतल्या माणसांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आणि विषय यांना दिल्लीत वाचा फोडण्याचं काम आपण नक्कीच करू आणि राज ठाकरे यांचा विश्वास सार्थ ठरवू, असं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.